या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धडक मोर्चा नेणार असल्याचं आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व करणार असल्याचं पुणेकरांना समजलंय. ते शहरात ठिकठिकाणी लागलेल्या बॅनर्सवरून. गेले 2-3 दिवस समाज माध्यमांवरील तरुणाई सतत याच मोर्चाची चर्चा करत आहे. आपल्याला भेडसावणाऱ्या शैक्षणिक समस्या फेसबुक, ट्विटरवर मांडत आहे. मोर्चात सहभागी कसं व्हायचं, कुठे जमायचं, कुठपर्यंत चालायचं असे अनेक प्रश्न पुण्याची तरुणाई उत्सुकतेने विचारत आहे. त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे हे सोबतचे आर्टवर्क. मोर्चात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक युवकापर्यंत, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत सोबतचे आर्टवर्क पोहोचण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सैनिकांनी करावा. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.